नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात पूर्व भागात असलेल्या परधाडी घाटामध्ये दर दोन ते तीन महिन्यात एक मृत्यू सापडतोच. कधी जळालेल्या अवस्थेत तर कधी कुजलेल्या अवस्थेमध्ये मृत्यू सापडतो. ही मालिका सुरूच असते. त्यातच नांदगाव तालुक्यात व जळगाव जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या खुनांच्या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात तपास करून संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आले असून या खुनांच्या घटनेत मयत दीपक गोणा सोनवणे वय वर्ष चोपन्न यांची बायको मेहुणी, मेहुणीचा मुलगा साडू व इतर असे सहा जण सामील असून यात दोन महिलांचा समावेश आहे. यातील चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी अपघाताचा बनाव करून दीपक गोणा सोनवणे वयवर्ष चोपन्न राहणार मुळगाव वाघोली, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव यास त्याची पत्नी मेहुणी, मेहुणीचा मुलगा साडू तसेच सोनवणे आणि मोरे परिवारातील सहा जणांच्या संगनमताने कट रचून मैतास पिनाकेश्वर महादेव मंदिर डोंगरावर निर्जनस्थळी आणून रात्रीच्या वेळी दगडाने व लाकडी दांड्याने डोक्याला गंभीर मार देऊन जीवे ठार मारले. काम फत्ते झाल्यावर तेथून संशयित आरोपींनी पोबारा केला. खुनाच्या कटात सामील असलेल्या संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे, साईनाथ बाबूलाल सोनवणे, लखा बाबूलाल सोनवणे, अनिता चंद्रकांत मोरे, पल्लवी दीपक सोनवणे, नितीन चंद्रकांत मोरे या सहा व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे, साईनाथ बाबूलाल सोनवणे, अनिता चंद्रकांत मोरे, नितीन चंद्रकांत मोरे यांना अटक करण्यात आली आहे.
येथे सतरा जून दोन हजार चोवीस रोजी पिनाकेश्वर मंदिर परिसरामध्ये पुरुष जातीची डेड बॉडी मिळाल्यावरून अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि डिव्हिजनचे D Y S P Bajirao Mahajan यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटना ठिकाणी भेट दिली. तिथे पाहणी केल्यावरून त्या मृतदेहाजवळ जे आधार कार्ड मिळालं त्याच्यावरून त्याचं नाव देखील निष्पन्न केलं. घटनास्थळाची केलेली पाहणी आणि मृतदेहाची परिस्थिती याच्यावरून सदर प्रकार हा खुनाचा असल्याचे लक्षात आलं. सदर खुनाचे गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी तात्काळ पोलीस पथकाला पोलीस टीमला पथक गठीत करून तपास करण्याचे आदेश दिले. त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदरच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असे लक्षात आले की मयत मयताची पत्नी आणि मयताची पत्नीची बहीण म्हणजे त्याची मयताची.